हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे, एकदम छान. आज आपल्या सर्वांचे आवडीचा विषय घेतलेला आहे, तो म्हणजे senior citizens, ज्येष्ठ नागरिक का घरात नकोसे होतात. हा सर्वांनाच गरजेचा व्हिडिओ आहे. का म्हणजे आज तुम्ही senior citizen नसलात तरी थोडे वर्षानं का होईना एक ना एक दिवस तुम्ही ज्येष्ठ नागरिक बनणार. तेव्हा तुम्ही सगळ्यांना हवे हवेसे वाटायला पाहिजे, ते असं आपण कसं राहायला पाहिजे, तर आज आपण ह्या व्हिडिओद्वारे जरासं डिस्कस करणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपले आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. काही बरं नसलं तरी लगेच डॉक्टरकडे जावा, औषध आणा आणि व्यवस्थित राहायला पाहिजे. नाही ते काय होते, कित्येक घरात मी बघितले, म्हातारी माणसं ही सारखी खोकत राहतात आणि खोकताना का नाही कुठे थुंकी पडते, कुठे कफ पडतो आणि तर गलिच्छ वाटते बाकी लोकांना. त्यामुळे मग सुना नातवंड सांगतात, आजोबा किंवा आजी तुम्ही तुमच्या खोलीतनं बिलकुल बाहेर यायचं नाही म्हणून. मग त्यांना वाईट वाटते. त्यामुळे पहिली गोष्ट आपण आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं. ओके, आपल्याला शेंगदाणे म्हणा असं काही खाल्लं की खोकला होतो ना, मग बिलकुल खायचं नाही. दही खाल्लं की खोकला होतो. काही आपल्या आपण व्यवस्थित आपली तब्येत मेंटेन करायची. नियमितपणानं आपलं वॉकिंग म्हणा, काही तुमचं एक्सरसाइज आहे, फिजिकल एक्सरसाइजेस करायचे, प्राणायाम करा, मेडिटेशन म्हणा, जे काही तुमचं आहे तर व्यवस्थितपणे करायचं आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं. आणि पर्सनल हायजीन पण व्यवस्थित, स्वच्छ आंघोळ करायची, स्वच्छ कपडे, चांगले कपडे घालायचे. नाही ते काही लोक बघितलेत मी, अगदी जुने कुठलं तरी घालत बसतात. अहो ते कपाटात ठेवून काही उपयोग कपड्यांचा? काढा ना रोज नवीन नवीन चांगले कपडे घाला, तुम्हालाही बरं वाटते, बघणारे माणसालाही बरं वाटते आणि व्यवस्थित छानपैकी राहावा. छान स्वच्छ कपडे, चांगले कपडे घाला. अहो कपाट भरून कपडे आहेत, काय करायचे ते? आपण घातले नाही ते मग कोणालाही काही नाही, मग कोणाला तर नुसते देऊन टाकणार. त्याच्यापेक्षा घाला ना रोज व्यवस्थित चांगले कपडे घाला, फ्रेश राहावा.
हे झालं आपलं आरोग्य आणि आपण राहणे बदल. आता पुढचं झालं का नाही, आपलं senior citizen का नाही खूप बडबडायची सवय आहे, ती आपण आता जराशी कंट्रोलमध्ये आणायची. आपल्याला बोलायचं आहे का नाही भरपूर? अहो असं माझ्यासारखं एक यूट्यूब चॅनल उघडा, त्याच्यावर बोला, बाकी लोकांनाही फायदा होईल, ज्यांना गरज आहे ते बघतील. पण कारणाशिवाय आपल्याला काही विचारल्याशिवाय कोणालाही उपदेश करायला जायचं नाही. किंवा इवन आपल्या नाती नातवंड मोठी असली ते घातलेले कपडे आपल्याला आवडले नाही, हे असलं का घातले, हे काही शोभते का अमुक. अहो बघा, काळ बदललेला आहे. त्यांना आवडते, त्यांचे आईबाबांना आवडते ना, मग आपण बोलायचं नाही, बिलकुल बोलायचं नाही. त्यामुळे आपण जरा पथ्य पाळायचं. काळ बदललेला आहे आणि थोडंफार आपण पण काळाप्रमाणे ॲडजस्ट करायला शिकायला पाहिजे. नाही ते काही लोकांचं आहे, अहो आमचे काळी का नाही असं होतं, तच चांगलं हे नाही आहे, अमुक नाही आहे. काही लोक म्हणतात नाही नाही रुबेवर तर रुबून केलेलं का नाही स्वयंपाक, त्याला चव असते, हे मिक्सर मिक्सर वापरता तुम्ही, ह्याला काही चव नाही आहे. गॅसवर शिजवता ह्याला काही चव येत नाही आहे, चुलीवरच्या स्वयंपाकाला चव आहे. हं? त्यामुळे आमचे काळी असं, आमचे काळी तसं सारखं बोलत असता का नाही, हे हल्लीचे पिढीला आवडत नाही. त्यामुळे असं बोलणं पण कमी करायचं. आत्ता प्रेझेंटमध्ये जगायला शिकायचं. आता आपण आहोत ना हे, आणि कितीतरी आत्ताचा काळच सोपा आहे हो. आपण लहान असताना आठवा की शाळेला जायला सुद्धा चालत जावा, चालत या, कुठेही जायला एवढ्या सोयी सुविधा होत्या का? आता घरात गाडी आली आहे, उकडायला लागलं की आपल्याला फॅन आहे, ए सी आहे, घरात बोल बसून कोणाशीही बोलू शकता, फोन आलेत, किती सगळ्या सुखसोयी आलेल्या आहेत. हा काळ खरंच चांगला आहे. जरा आपण ह्याच्याशी ॲडजस्ट करायला शिकायला पाहिजे. नवीन नवीन उपकरणं आहेत ती जरा वापरायला शिकून घ्या.
आपल्या नातवंडांकडनं शिका, हरकत नाही आहे, पण तर शिकून घ्या. आणि आमचे काळीच चांगलं, आमचे दिवसच चांगले, अहो ते दिवस गेले, ते आता परत येणार नाही. त्यामुळे आता आज आता आहे हे आज बरोबर आपल्याला एडजस्ट करून राहायला पाहिजे. त्यामुळे कोणी विचारलं की सल्ला द्यायचा नाही म्हणत नाही मी, पण उगीचच बडबडत बसायचं नाही, आपल्याला आवडो न आवडो. किंवा नातवंडांना शाळा क्लास हेला त्याला घालायचं नाही, त्यांचं ते बघू देत. आपल्याला विचारलं की आपण सांगायचं नाही ते नाही. नो डाऊट आपल्याला ते काही विचारला, मदत विचारली करायची. आता आम्ही बदली होऊन नवीन ठिकाणी जातो तेव्हा कायम शाळा बघायला आधी आम्ही पर्सनली जातो. माझा मुलगा म्हणतो आई ये चल, त्यामुळे मी आणि तो तिथे जवळच्या शाळा सगळ्या बघून येतो, कुठे काय सगळं. त्यामुळे आपण होऊन येते म्हणायचं नाही, ये चला म्हटलं की जायचं, काय हवं तर व्यवस्थित बोलायचं, बघायचं, आपल्याला काय वाटते तर हे करायचं, पण विचारले शिवाय नाही जायचं, नाही बोलायचं. एवढेच काय, आपल्या घरात सुद्धा कोणी आलं, नो डाऊट आपले व्यवस्थित ओळखीचे, आपले समवयस्क आपल्याला पण भेटायला आले ते ते तुम्ही हॉलमध्ये बसा बोला. किंवा मुलाचे मित्र आले, सुनेच्या मैत्रिणी आल्या, सुनेचे माहेरचे आले, की कोणी आलं की एकदा जाऊन भेटा, हॅलो नमस्ते कसं काय आहात एवढं बोला, नंतर आपले आपले रूममध्ये यावा, आत या, काही तर करा. पण आपल्याला त्या गोष्टींशी संबंध नाही आहे. त्यांच्या ऑफिसचं असेल काही असेल, अशा वेळी तिथे जाऊन बोलत बसू नका. नाही ते अरे तू कुठे राहतोस, तुझं ऑफिस कुठे आहे, कसं आहे, तुला किती पगार आहे, हा अशा लोक आहेत बरं का. माझ्या एका विद्यार्थिनीची आजी आहे आणि ती कधीही जावा, आहे आता नव्वद वर्षाची वगैरे असेल, ती गेल्यावर आधी विचारतीये तुमची शेती आहे का, आहे म्हटलात की किती आहे, कुठे आहे, काय आहे, उत्पन्न किती येते सगळं. त्यामुळे जे ना आपल्याशी गरज नाही आहे कशाला बोलायचं. त्यामुळे तुमच्याशी कोणी भेटायला आलं, तुमचे समवयस्क आहे, तुमचं आहे, ते बसा बोला. अदरवाईज नाही. भेटायचं, हॅलो हाय म्हणायचं, बोलायचं, कसे आहात, मग आपण तिथून हे करायचं. आणि फायनान्शियली मी दरवेळेला म्हणते, आपण senior citizens आहे सुद्धा फायनान्शियली इंडिपेंडेंट असायला पाहिजे. आपल्याला हवं तिथे खर्च करायला पाहिजे. आणि सारखं म्हणायचं नाही आता मी किती वर्ष राहते कोणा ठाऊक. माझ्या एक मावस सासूबाई होत्या बरं का, खूप चांगल्या होत्या त्या, मनानं खूप चांगल्या होत्या, शिक्षिका म्हणूनच रिटायर झालेल्या होत्या, आता नाही त्या. त्या शेवटचे एक चार पाच दिवाळ्यांना तरी दिवाळीच्या वेळेला दरवेळी सगळ्यांना, आम्हाला सुद्धा हातात पैसे द्यायचा, कोणा ठाऊक ही दिवाळी माझी शेवटची असेल म्हणून. आम्हाला ते चार पाच दिवाळ्यांना तर दिलेला आहे. हां, दरवेळी नमस्कार केल्यावर सगळ्यांना, नातसुना असतील, नातवंड पणतवंड सगळ्यांना दिवाळीच्या वेळेला त्यांच्या ऐपतीप्रमाणे, फार फार काही मोठी हे अमाऊंट होती असं नाही, पण प्रत्येकाच्या हातात ते त्या द्यायच्या आणि म्हणायच्या कोणा ठाऊक माझी ही शेवटची दिवाळी असेल, त्यामुळे हा हीच माझी शेवटची दिवाळी, किती दिवस असंही हे करू नका, कोणाला काही माहीत नसते, त्यामुळे वाट बघायची नाही, मनाची तयारी ठेवायची हरकत नाही आहे, पण हे सारखं बोलून दाखवायचं नाही. आणि आपण ज्येष्ठ नागरिक असलो तरी बिझी राहायचं. लेडीज असल्या की जास्त प्रॉब्लेम येत नाही तसं मला वाटते, का म्हणजे आपण स्वयंपाकघरात मदत करत असतो, काही भाजी निवडून द्यायची, म्हणजे आपल्याला जेवढं पेलते तर सगळं करायचं, किंवा पुरुष ते नातवंडांचा काही अभ्यास घ्यायचा, शाळेला सोडतात, बसपर्यंत तरी आणतात, काय आपल्याला जेवढं जमते तेवढ्या घरात पण आपण मदत करायची. नाही तर आता आपण रिटायर झालो, आता काही नाही आहे असं नाही करायचं. आपल्याला होते एवढ्या आपण त्यांना पण मदत करायची, अप टू डेट राहायचं, व्यवस्थित राहायचं. असं आपण असलो का नाही सगळ्यांना हवं हवंसं वाटतो, का म्हणजे त्यांना आधार वाटते, त्यांना आपला आपण आहोत म्हणजे आपण एक आधार वाटतो त्यांना. असं आपण राहिलो का नाही कधीच senior citizens नको असं होत नाही, उलट आपण एक प्लस पॉइंट बनतो.
त्यामुळे आपण एसेट बनायला पाहिजे, लायबिलिटी नाही. आपल्याला काय बोलायचं आहे ह्याच्याबद्दल हे नक्की मला सांगा, का म्हणजे ही स्टेज प्रत्येकाच्या आयुष्यात येणार आहे आणि ही स्टेज आपण अगदी आनंदी, सुखी, समाधानी बनवायचं आहे. अच्छा, have a good day.